छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय भवानी!
शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत प्रथम उपचार किटचे वाटप. दिनांक 21 जून 2025 रोजी युवा सैनिक तथा युवा उद्योजक व कार्यक्रमाचे आयोजक योगेश भालेराव यांच्या माध्यमातून शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत हयातनगर सर्कलमधील सर्व जिल्हा परिषद शाळांना प्रथम उपचार किटचे वाटप करण्यात आले. त्याचा औपचारिक कार्यक्रम आज रोजी रिधुरा येथे पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ नागरिक एकनाथ नानाराव भालेराव हे होते, तर हयातनगर सर्कल प्रमुख रुस्तुम मामा सारंग, ईश्वर कानोडे, कोनाथ्याचे सरपंच राजरत्न कुंटे, उपसरपंच ओमकार बेंडे पाटील, हयातनगरचे सरपंच लक्ष्मण डोके, पळशीचे सरपंच जीवन ढगे, उपसरपंच सचिन बेंडे, कोडगावचे उपसरपंच प्रकाश रणवीर, शाळेचे मुख्याध्यापक काळे सर, शिक्षक पवार सर, हयातनगरचे ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर सोळंके, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मनोज भालेराव यांची प्रमुख उपस्थिती होती. युवा उद्योजक योगेश भालेराव हे नेहमीच समाजोपयोगी कामांसाठी तत्पर असतात. त्यांनी यापूर्वी जिल्हा परिषद सर्कलमधील विद्यार्थ्यांना आरोग्य कार्डचे वाटप केले होते. या आरोग्य कार्डच्या माध्यमातून शेकडो विद्यार्थ्यांनी वर्षभरामध्ये वेळोवेळी मोफत आरोग्य तपासणीचा फायदा घेतला. अशा होतकरू व सामाजिक कार्यात अग्रणी असणाऱ्या कार्यकर्त्यांना होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये संधी मिळाल्यास व जनसामान्यांनी त्यांना संधी दिल्यास नक्कीच मोठ्या प्रमाणात सकारात्मक बदल घडून आल्याचे दिसतील. महिनाभरापूर्वी जवळा बाजार वसमत रोडचा भूमिपूजन सोहळ्यामध्ये बोलताना वसमतचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांनी नाव न घेता राजूदादा चापके यांच्यावर टीका केली होती. यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांनी आमदार नवघरे यांनी केलेल्या टीकेला चोख प्रत्युत्तरही दिले. Maratha Timesसाठी विशाल शिंदे, वसमत. काय म्हणाले राजूदादा चापके, पहा.
पद्धतीने राहता येईल यासाठी ते निश्चित प्रयत्न करतील.
उपस्थित व्यासपीठावरील, मंचावरील व समोर बसलेली सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी यांना माझ्याकडून धन्यवाद व्यक्त करतो. वाढदिवस तर आम्ही काही साजरा केला नाही यावेळेस. वाढदिवसाच्या दिवशी मी तर उपस्थित सुद्धा नव्हतो, कारण यावर्षी मी बाहेरगावी असल्यामुळे इथं उपस्थित राहता आलं नाही आणि शुभेच्छा माझ्या सर्व आप्तस्वकीयांनी आणि माझ्या सर्व मित्रपरिवारांनी आणि सर्व माझे शिवसैनिक असतील, तसेच सर्वच जे काही माझे सहकारी मित्र असतील, त्यांच्या शुभेच्छा मला फोनवरून प्राप्त झाल्या. आमचे सहकारी मित्र, एक तरुण उद्योजक योगेश भालेराव यांनी सुद्धा एक छोटासा उपक्रम आपल्या गावामध्ये इथं शाळेतील विद्यार्थ्यांना जर खेळताना किंवा इकडं तिकडं धावपळ करत असताना किंवा कुठं विद्यार्थी पडला, विद्यार्थिनी पडली, तर तिला फर्स्ट एड बॉक्स, जो की आपला मलमपट्टी जी जाग्यावर व्हायला पाहिजे, तो फर्स्ट एड बॉक्स आपल्या शाळेमध्ये कुठेही उपलब्ध नसतो. तो उपलब्ध करून देण्याचं काम, अतिशय एक उपयुक्त काम असं योगेश भालेराव यांनी या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुरू केलं. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचं कौतुक करतो. आज या शिवसेनेच्या माध्यमातून 20% राजकारण आणि 80% समाजकारणाच्या माध्यमातून आमच्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला जवळपास मागच्या महायुती सरकारच्या काळामध्ये आमचे जेव्हा पालकमंत्री इथं होते, तेव्हा आम्ही 80 कोटी रुपयाचा निधी या वसमत विधानसभा क्षेत्रामध्ये आणला. एक रुपयाची गुत्तेदारी आम्ही त्याच्यामध्ये केली नाही. आमच्यासोबतचे जे सहकारी असतील, जे सरपंच असतील, जे कोणी चांगले कार्यकर्ते असतील, त्यांना आम्ही याच्या माध्यमातून छोटा मोठा रोजगार देण्याचं काम केलं. कसल्याही टक्केवारीच्या भानगडीत आम्ही कधी पडलो नाही. आज इथं आपल्या देशाचं भविष्य आपल्या समोर बसलेलं आहे. प्राधान्यक्रम आम्ही शिक्षण व्यवस्थेला दिला, आरोग्य व्यवस्थेला दिला. त्याच्यामध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये जवळपास 25 कोटी रुपयाचा निधी या 80 कोटी रुपयातून आम्ही खर्च केला. कसलेही रस्ते गट्टू भट्टूच्या भानगडीत न पडता पालकमंत्री महोदयांना सांगितलं की बाबा, आम्ही ठेकेदारीसाठी, गुत्तेदारीसाठी हा व्यवसाय करत नाही. मुळात आता काही लोक म्हणतात की काही गुत्तेदार, आता आमच्या वडिलांचा 40 वर्षापासूनचा व्यवसाय गुत्तेदारी आहे, परंतु आम्ही 5 लाखाची, 50 हजाराची, 10 लाखाची गुत्तेदारी कधी केली नाही. आमच्या वडिलांनी जी गुत्तेदारी केली ती त्यांच्या रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून. कोणत्याही लोकप्रतिनिधीच्या दारात जाऊन आम्ही कधी कोणाला काम मागितलं नाही. आम्ही आमच्या क्वालिटीच्या जीवावर आणि कर्तृत्वाच्या जीवावर आणि प्रामाणिकपणाच्या जीवावर आमच्या वडिलांनी ठेकेदारी चालू केली. आणि माझ्या वडिलांचं तर मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही, सर्वच जण इथं बसलेले सर्वच उपस्थितांना या गोष्टी माहीत आहे. परंतु काही लोक म्हणतात, आता कोण म्हणतात ते सगळ्यांनाच माहीत आहे की पांढरे कपडे घालायचे आणि पांढऱ्या गाडीत बसायचं. आम्ही काय त्याच्या वावरातलं सोयाबीन विकून त्याच्या गाडीत, आम्ही कोणाच्या गाडीत बसलेलो नाही. आम्ही आमच्या स्वकष्टाच्या कमाईतून आमची पांढरी गाडी आम्हाला आमच्या वडिलांच्या कमाईतून, आमच्या स्वतःच्या कमाईतून आम्ही घेतलेली आहे. कपडे सुद्धा आमच्या स्वतःच्या कमाईतले आहेत आणि तुम्ही आता नशिबाने निवडून आलेले आहेत. या कार्यक्रम राजकीय गोष्टीचा नाही, राजकीय गोष्टी इथं बोलायच्या नाही. समोर या देशाचं भविष्य बसलेलं आहे आणि या विद्यार्थ्यांसाठी मी आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथं शिक्षक वृंद असतील, आपल्या गावचे सरपंच असतील, आपल्या गावचे सर्वच पक्षाचे इथं पदाधिकारी उपस्थित आहेत, यांच्यामार्फत मी पुन्हा आपल्याला शब्द देतो, एक आश्वासन देतो की जरी आज आमचा पालकमंत्री नाही, जरी आज आमचा मुख्यमंत्री नाही, आज आमचा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून सुद्धा मागच्या काळामध्ये आम्ही भरपूर निधी आणला. या पुढच्या काळात सुद्धा निधी आणण्याचा आम्ही परिपूर्ण प्रयत्न करू. परंतु काही कारणावश आम्हाला जर तो निधी शासनाच्या माध्यमातून आणता आला नाही, तर ह्या असे छोटे मोठे जे काही कार्यक्रम असतील, विद्यार्थ्यांना जे काही छोट्या मोठ्या गोष्टी काही पुढे सर, आज तुम्ही इथं दोन्ही शिक्षक वृंद इथं उपस्थित आहात. आपल्या शाळेत सुद्धा असे काही गरजू विद्यार्थी असतील तर त्याची यादी तुम्ही मला निश्चिंत द्या. कधीही अर्ध्या रात्री मला फोन करा, आपण त्यांना साहित्य, शिक्षणाचं साहित्य असो किंवा गणवेशाचं साहित्य असो, आपण त्यांना देण्याचं मी तर शब्द आपल्याला देतो. आणि या छोटेखानी कार्यक्रमाला आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचं आभार, धन्यवाद व्यक्त करतो आणि माझं छोटंसं लांबलेलं भाषण इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.